आक्या ए भिडू, अरे चल ना, दोन दिवस सुट्टी आहे, चल पार्टी करू मस्त पैकी. अरे चल ना भाऊ.
म्हणे अरे कुठं जायचं पण? आणि आमल्याला फोन कर आणि त्याला सांग गडावर जायचंय पार्टी करायला. कुठला गड माहितीये का तुला? धर्मवीरगड. हा.
हॅलो, ए आंबल्या भावा, पार्टी करायला जायचंय काय बाबा, पाहिजे तो आपल्याला. हा.
ए अरे चला जाऊ, पण माझा स्टॉक घ्यायचा आणि त्या आक्याला पण सांग साऊंड पाहिजे म्हणून. तंदुरी चकना तू आण आणि म्हणे गाडी घेतोयस ना?
अरे भावा आणले ना भाऊ, चल चल ये लवकर.
आ, आलो बाबा एकदाचा गडावर. आयला लय घसा कोरडा पडलाय बघ.
ए अरे पाणी पाच त्याला पहिले, हे घे पाणी, धर पी पाणी.
अरे म्हणून याला कुठं नेत नाही मी. ए म्हणे अरे ह्यो आक्या काय येडा आहे का रे? हा अरे आपण इथं आलोय कशाला आणि हे मला पाणी पाजते आणि पाणी मला पाजते. अरे अरे ते साऊंड कुठे आक्या? लवकर साऊंड घेऊन ये इथं लवकर आणि लाव झिंगाट. अरे भोवना पिऊन सांगा.
बंद करा पहिल्यांदा ते, बंद करा म्हणतो ना. काय चालवलंय का तुम्ही लोकांनी? अरे आलात कुठे, करताय काय? तुमच्या जीवाला थोडी तरी लाज शरम वाटते की नाही? बंद करा, बंद करा ते.
ओ काका ओ, नाचा बिंदास आमच्या संग, झिंग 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 झिंगाट, कसं झिंग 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 झिंगाट, ए, नाचा हो.
ए अरे थांबा थांबा, ए थांबा थांबा. ए अरे तू काय घाबरतो? हा आपलाच गड आहे हा, आपलाच. काय
अरे लाजा वाटत नाही तुम्हाला? आपलाच गड म्हणताय आणि त्यावर मद्यपान आणि असले घाणेरडे नाच नाचताय. बंद करा हे. या गडाचा व स्वराज्याचा अर्थ तरी तुम्हाला माहिती आहे का? छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून भगवे नाम आम्ही आमच्या कपाळावरती ओढले होते आणि कुणाला काय माहित त्या नावात काय दडलं होतं. या नावाच्या ललकारीने पाची शाह्या गांगरल्या आणि तुम्हीच सांगा कोणत्या शाली पांघरल्या? महाराज तुम्हाला खरंच समजले का?
महाराज, तुम्ही मानले का? कसा होता आमचा जाणता राजा हे आपण कधी जाणलं का? महाराजांची स्मारके आपण चौका चौकात उभारली. खरं सांगा, तुमच्या अशा बेधुंद नाचाने व दारू पिऊन कचरा करण्याने गड किल्ले सुधारले का? कारण तुम्हाला आपला इतिहास काय आहे हा कधीच जाणता आला नाही. तर उघडा डोळे आणि पहा व आचरणात सुद्धा आणा. अरे छत्रपती शिवरायांसाठी एक एक मावळा आपल्या प्राणांचं बलिदान देण्यासाठी तत्पर होता. चला, अरे ते बघताय काय माझ्या तोंडाकडे? चला जाणून घेऊयात त्यांचा इतिहास.
अरे शिवा, महाराजांची कापडं अंगावर चढवली तू. अरे तुला मरणा बिरण्याचा काय भ्या वाटत नाही वय?
अरे बाबा, लोक माणूस आयुष्यभर कसा जगला ते सांगत्यात, पण माझ्या बाबतीत लोक सांगत्याल ह्यो शिवा असा बिलंदर असा बिलंदर, ह्यो शिवाजी राजांचं मरण मिळाला, मरून चांदबी मी हजारो वरीस जगीन. अरे या सौराज्याला आणि आपल्या महाराजांना माझा शेवटचा मुजरा, शेवटचा मुजरा.
असा होता हा शिवा काशीद. आणखीन एक, उन्हाची वादळ पावसाची तमा न बाळगता शेवटच्या श्वासापर्यंत गनिमांना रोखून धरणारे वीर बाजीप्रभू देशपांडे आठवतात का तुम्हाला? आठवतात? आज तुम्हाला लढावं लागेल स्वतःसाठी, स्वातंत्र्यासाठी. मी तुम्हाला वचन देतो, आज जर राजांना आपण वाचवलं तर या घोडखिंडीवरच्या दगडा दगडावर तुमची नावं कोरली जातील आणि तुमचा हक्क हक्काने मागता येईल. व त्या हक्काचं नाव आहे स्वराज्य.
आले आले गनिम खिंडीत चवताळून आले. झाले झाले सज्ज मराठे सरसावली भाले. संख्या दुप्पट रिपुची परिते निकराने लढती. हर हर गर्जुनी समर रंगणी तुटोनिया पडती. खडगाचे खणखणाट त्यामधी शर सणसण येती. मारण मरणा वीण नेणते वीर रणी रणी रणी.
बाजूला व्हा.
निष्ठा काय असते ते हिरोजी इंदलकरांकडून शिकावी. आपलं घरदार गहाण ठेवून रायगड बांधला आणि मोबदल्यात काय मागितलं तर पायरीच्या दगडावर नाव कोरण्याची अनुमती व त्यावर लिहिलं होतं, सेवेची ठाई तत्पर हिरोजी इंदलकर.
सुभेदार.
बोला की.
हो सुभेदार.
बोला बोला.
अहो राजा आग्र्याला आहेत आणि इकडं आम्ही गड बांधायला कर्ज काढलंय. तुम्ही हे तुम्ही राजाचे सांगू नका बरं.
इंदलकर, <laughs> अव असं कसं कोण कोणाला सांगेल? पण तुम्हाला सांगू का इंदलकर, आपलं मावळ स्वराज्यासाठी काय करत्यात ते धन्यासनी आपसुकच कळतंय बघा.
अहो सुभेदार घ्या हे. अहो मला जायला पाहिजे, लई काम बाकी आहे ती. अहो धन यायच्या आत समजा काम उरकलं पाहिजे. ते हनुमंताचं शिवार बाकी आहे, चार पाच इमारतीचं काम बी बाकी राहिले. माझ्याकडे येळ नाही बघा. बिगी बिगी मला काम समजी संपू द्या बघा. सारखा बरं मला गेलं पाहिजे, मला जायला पाहिजे, लई कामं बाकी आहेत. चला येतो मी, येतो येतो.
होय सुभेदार, असं अवचित बडबडत का बरं गेले इंदलकर?
राजा यायच्या आधी समद तयार ठेवलं की इंदलकर मोकळे. समजा इमारती जिन्सांसकट किल्ला राजांच्या हाती हवाले केला तर जातील मालवण सोडून. स्वराज्यासाठी असं काम करायचं असतंय बघ. एवढी सोन्याची धारका उभारली इंदलकरांनी, पण छ्या, तीळ मात्र बी गर्व नाही का मोह नाही बघ. राजांनी सांगितलेली कामगिरी संपली की समज देवाच्या चरणी वाहून मोकळं व्हायचंय बस, बाकी काय बी नग बघ. सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यातून वावरावं ते बेभान वाऱ्यानं अन छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांनाच. छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आपल्या प्राणांचं बलिदान देण्यासाठी मागे पुढे न पाहणारे शूरवीर मावळे आपण पाहिलेच. हे मावळेच जर असे असतील तर मग आपले महाराज कसे असतील? महाराजांचा ज्वलंत इतिहास आपण सर्वजण तर जाणतोच, परंतु महाराजांचा छावा अर्थातच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
महाराजांइतकेच कर्तृत्ववान, पराक्रमी, धर्मनिष्ठा मानणारे धर्मवीर होते. होय, धर्मवीर होते.
आलमगीर,
हमें इस नजारे का मजा लेने दो खान. नौ साल से अपनी हर नमाज में इसके दीदार की दुआ मांगते हैं. चंदो दामाद, रायगढ़ की सजी धजी महफिल ना सही, लेकिन लेकिन शहंशाह की खुशी दुगनी करने के लिए मुंह से मोती छलका ही दो.
<laughs> हाथी, घोड़े, तोप, तलवारें, अरे फौज तो तेरी सारी है, पर जंजीरों में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है.
इसका गोश्त कुत्तों को खिलाकर इस नस्ल को ही खत्म कर देना चाहिए आलमगीर. <laughs>
हमारा गोश्त, अरे हमारा गोश्त अपने कुत्तों को ही परोसना, अरे इसी बहाने उनको थोड़ी वफादारी चखने को मिल जाएगी और उनकी आने वाली पुश्तों की जिंदगी संवर जाएगी.
मजा नहीं आया. अब तुम्हारी जिस्म से तुम्हारी रूह निकालने से पहले एक सवाल का जवाब चाहते हैं हम. क्या है स्वराज जिसके लिए तुम अपनी जान देना चाहते हो? अब कहां है तुम्हारा स्वराज? बोलो, कहां है तुम्हारा स्वराज? सह्याद्री के पहाड़ों में, गोदावरी के लहरों में,
रायगढ़ की मिट्टी में, जालना की गलियों में, नासिक की हवाओं में, कोंकण के कोलों में और और आई भवानी के चरणों में लाखों मराठों के नस नस में है स्वराज. जिस स्वराज को मिटाने चला है तू औरंग, वो कोई सल्तनत नहीं है, छत्रपति शिवाजी महाराज की सोच है. हम्म, कुछ नहीं बदला, कुछ भी नहीं बदला. आज कैद हो शहंशाह के सामने, फिर भी आंखों में वही आग और सर पर वही जुनून. <laughs> बहुत कुछ बदल गया औरंग. हमने तो इन आंखों में अहंकार और इस सर पर ताज भी देखा था. हाँ, आज दोनों भी नजर नहीं आ रहे हैं औरंग. <laughs> या अल्लाह, इतना गुरूर, इसे इतना दर्द दो कि मौत की भीख मांगे तभी उसके मुंह से बस के ही चीखे निकले. अरे औरंग, मौत के घुंघरू बांध के नाचते हैं हम औरंग. तू क्या हमें मौत से डराएगा? हमारी मौत मराठों के घर एक शिवा और एक संभा पैदा करेगी. जब तू मरेगा तो ये तेरी मुगल सल्तनत भी तेरे साथ ही मर जाएगी. जय भवानी. मिटने वाला शेर शिवा का छावा था. महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. एक.